सुप्रभात मंडळी, आपण सध्या वाचत आहोत फास्टर फेणेची काश्मिरी करामत हे भारा भागवत लिखित पुस्तक. आजच्या गोष्टीचं नाव आहे मालीवर संकट. सुरू करते. बन्या उर्फ फास्टर फेणे आणि त्याचा काश्मिरी मित्र अनवर दोघे दूर कोल्ह्याच्या शिकारीला गेले आणि इकडे माली झेलमच्या तीरावर चित्र काढण्यात दंग झाली. तिच्या स्केचबुकात आकाशाची निळाई उतरली आणि खळखळणाऱ्या प्रवाहाच्या पांढऱ्या पिंगा छटाही उमटल्या. समोर उभे ठाकलेले पॉपलर वृक्ष आणि त्यामागची शुभ्र गिरीशिखरे त्यात घुसली आणि रंगीत फुलांची रांगोळी घातलेली हिरवळही त्यात पसरली. मध्येच एका माशानं डुबकन डोकं वर काढलं होतं आणि परत तो पाण्यात नाहीसा झाला होता. तेवढ्यात समोरच्या झाडावरून एका ऐटबाज खंड्या पक्षानं सपाट्याची झेप घेतली होती आणि पाण्यालगत सुरकांडी मारून तो वर निघून गेला होता. तो क्षणिक झपाटा पाहून स्तिमित झालेल्या मालीला मालीतल्या मालीतला चित्रकार माशाने पुन्हा डोके वर काढावं म्हणून वाट पाहत होता. आपल्या खांद्या फांदीवर बसून खंड्याही तेच करीत होता. पण बरीच मिनटं वा निघून गेली तरी मासा वर आला नाही. अर्थात खंड्यानंही पुन्हा झेप घेतली नाही. तेव्हा तो प्रसंग आठवणीनेच चितारावा म्हणून मालीनं पेन्सिल कागदाला टेकवली. तीन चार मिनिटात शिकारी पक्षी आणि त्याचे पाणसावज यांची ती जोडगोळी कागदावर अवतरली आणि हातातली वही अंमळ दूर करून तिरक्या मानेनं मालीनं ते दृश्य निरखायला सुरुवात केली. एक्सलंट, स्प्लेंडिड. माली दचकली. निमिष मात्र तिला असं वाटलं असावं की स्वतःच्या क कलाकृतीवर खुश होऊन आपणच तर हा उद्गार नाही ना काढला. पण नाही, एकदम तिला आठवलं. क्षणापूर्वीच आपल्या मागे काहीतरी हालचाल झाल्याचा तिला भास झाला होता, पण चित्राच्या नादात तिनं लक्ष दिलं नव्हतं. आता तिनं झटक्यात मागं पाहिलं. एक उंच तिशीचा इसम तिच्या मागे बत्तीशी विचकीत उभा होता. अंगात शर्ट पॅन्ट, अंगकाठी बाडी बारीक सडक, अगदी पण दुबळी अशी नाही. चेहरा उभट, केस हल्लीच्या फॅशनचे वाढवलेले, गालावर कल्ले, नाक लांब सरळ, त्याच्यावर पुटकुळी. दिसण्यात तरतरीत असा गृहस्थ किंचित ओणवून मालीच्या पुढ्यातल्या चित्राकडे पाहत होता. त्याच्या कपाळाला आणि हातांना ताजे ओरखडे उठले होते. कुठे काट्याकुट्यात गेला होता धडपडायला कोण जाणे. पण एकंदरीत माणूस मालीला बरा वाटला. बहुत अच्छी चित्रकार हो तुम, त्यानं हनवटीवरून हात फिरवत प्रसन्नतेनं म्हटलं. काही खास शिक्षा ले रही हो क्या?
खास तो नाही, शाळेत शिकवलंय तेवढं, माली म्हणाली. अर्थात दोघेही हिंदीत बोलत होते. मग कमाल आहे, मी मोठमोठ्यांची लँडस्केप्स पाहिली आहेत. खोटं कशाला बोलू? तुझं चित्र त्यांच्या तोडीचं आहे असं मी म्हणत नाही, पण तुम्हारी लाईन्स में बेशक ऐसा कुछ है. बड़ी होकर तुम बड़ी आर्टिस्ट बनोगी. शुक्रिया. मालीच्या अंगावर मूठभर मांस चढलं. एवढ्या वेळात त्या स्मार्ट तरुणानं शेजारचा खडक रुमालाने साफसूफ केला होता, त्यावर आता त्यानं बैठक मारली आणि तो म्हणाला, सीन सिनेरीच का काढतेस की माणसांची स्केचेस पण? फिगर ड्रॉइंग पण शिकले मी, पण जेमतेम, माली म्हणाली. लाईफवरून म्हणजे मी बसलोय ना इथं, तर मला पाहून माझं चित्र काढू शकशील? त्यानं स्मितपूर्वक विचारलं. काढू शकेन, माली म्हणाली, पण वेळ लागेल. पोर्ट्रेट काढण्याइतका माझा हात सराईत नाही. ओ, उसकी चिंता मत करो, लेकिन फोटोवरून तर करू शकशील? असं म्हणून त्या माणसानं खिशात हात घातला आणि एक लहानसं छायाचित्र बाहेर काढून तिच्यापुढे धरलं. याचं स्केच करू शकशील तू? हत्तीच्या, त्यात काय? आणि मग एकदम त्याच्याकडे पाहून म्हटले, हे तुम्हाला कशासाठी हवंय? जस्ट फॉर फन, तो म्हणाला. यह मेरा दोस्त है. त्याला फोटो परत हवाय कारण तो पासपोर्टमधला आहे. हा दोस्त अमेरिकेला चाललाय. तू आर्टिस्ट दिसलीस म्हणून विचारलं हो. अगर तुम्हें तकलीफ न हो तो झटपट कॉपी करून देशील? देईन की, तकलीफ कसली त्यात? त्यानं दुसऱ्या खिशात हात घालून एक चॉकलेटची मोठी लादी काढली. चॉकलेट घ्यायला मी काही लहान बाळ नाही, माली नाक मुरडून म्हणाली. आणि पेन्सिल घेऊन तिनं मुकाट्यानं त्या फोटोची नक्कल करायला सुरुवात केली. चॉकलेट काही लहान बाळच खातात असं नाही, मलासुद्धा आवडतं चॉकलेट, ते बुवा म्हणाले. माली जास्त काही बोलली नाही. तिची पेन्सिल झपाट्यानं रेषा काढीत होती. लवकरच चित्र पुरं झालं. तो माणूस पाहतच राहिला. त्यानं डोळे फाडून उद्गार काढले, या अल्ला, तू तर कमाल केलीस. क्या लाईकनेस है, दे दो जल्दी. आणि तिनं त्या चित्राचा कागद वहीतून फाडून देताच तो माणूस लगेच उठला आणि त्वरेनं निघून गेला. तो गेला त्या दिशेला आश्चर्यानं पाहत माली म्हणाली, भल्लीच दिसते, एक थँक्ससुद्धा मानले नाही ते माझे. आणि मग तिला वाटलं खूप झालं स्केचिंग, आता जावं झालं घरी. जवळ पडलेलं चॉकलेट तिला दिसलं. हसून ते उचली ती म्हणाली, हे thanks म्हणून घ्यायला हरकत नाही. स्केचबुक काखोटीला मारीत ती उठली. पायांना मुंग्या आल्या होत्या म्हणून तिनं ते झटकले आणि दोन चार पावलं ती वर चढून गेली. इतक्यात तिचं लक्ष अवचित एका झाडावर लटकत असलेल्या पदार्थाकडे गेलं. अं हे काय? चिंधी चिरगुट नाही, चांगलं भलं मोठं कापड दिसतंय. कुणी वाळत घातलेला पंचाबिंचा आहे काय?
पण नाही, तसंही नाही. तिनं जवळ जाऊन कापडाचे खाली लोंबणारे टोक चाचपून पाहिले. किती मजबूत कापड आहे हे, चिवट किती. या झाडाला काटे नसते तर इतकं देखील फाटलं नसतं. मांजरपाट किंवा कॅनव्हास म्हणतात तसं तर नाही. नाही, पण हे मऊ आहे, छत्रीसारखं प्लॅस्टिक. हां, आत्ता आलं लक्षात, हे पॅराशूटचं कापड आहे. त्या काय छत्रीसारख्या रेघा, ती टोकं आणि ते पहा आत गुंतलेलं दोऱ्याचं गुंडाळं. माली वटारलेल्या डोळ्यांनी त्या कापडाकडे पाहत राहिली. तिच्या डोक्यात आता विचारांचं काहूर उसळलं होतं. वर्तमानपत्रातली ती बातमी, पाकिस्तानी हेर रात्री पॅराशूटमधून उतरल्याच्या त्या वदंता, त्यात तथ्य होतं म्हणायचं. आणि काल रात्री बसमधून येताना बन्याशी झालेले आपले बोलणेही तिला आठवले. बन्याला दिसलेले ते पांढरे पुंज त्याला पॅराशूटसारखे वाटले होते. आपण त्याला वेड्यात काढलं होतं, पण तरी बन्याचं समाधान झालं नव्हतंच. आणि आता आता एक फाटकं पॅराशूट आपण प्रत्यक्षच पाहतो आहोत. म्हणजे बन्याचा रिपोर्ट चुकीचा नव्हता तर, आणि वर्तमानपत्रातल्या त्या बातम्याही चुकीच्या नव्हत्या. मालीचं ऊर धपापत होतं. हा पुरावा आपण घरी न्यावा का? बाबांना दाखवावा? हो, दाखवलाच पाहिजे. मालीची खात्री होती की ते पॅराशूटचं पटकूर आपण बाबांना दाखवलं तर ते ताबडतोब पोलिसांना कळवतील आणि हा हा म्हणता पोलिसांच्या तुकड्या झेलमवरचं जंगल विंचरायला सुरुवात करतील. पण एवढं करूनही ते जर हेर सापडले नाहीत तर? सापडतील का? गुप्तहेर म्हणजे भया महाभयंकर डेंजरस माणूस असतो म्हणे. दुसऱ्याच्या आणि स्वतःच्या जीवाशीही क्रूर खेळ खेळायला त्याला काही वाटत नाही. या पॅराशूटचा मालक जवळच कुठेतरी असणार. कदाचित त्या पलीकडच्या जंगलात दडलेला असेल. आपण त्याची खबर दिली असं कळलं तर तो कदाचित आपला खात्माही करील. किती झुरकन हे विचार मालीच्या मनात येऊन गेले. कागदावर ते उतरवायला मला जितका वेळ लागला त्याच्या शतांश वेळात मालीला ते सारे तडकले असेल. क्षणार्धातच म्हणा ना. दुसऱ्याच क्षणी माली सावरली. तशी ती भित्री मुळीच नव्हती. हेराबद्दलची ही काळीकुट्ट बाजू लवकरच तिच्या मनातून निघून गेली आणि एक प्रकारच्या उत्साहानं तिला घेरलं. बन्या आणि अनवर ज्या बाजूला गेलेले पाहिले होते तिकडे तोंड करून ती ओरडली, बन्या, अनवर, मला पहा काय सापडलं, पॅराशूट. बंदुकीतून शूट करावे तसाच तो शब्द तिने उच्चारला होता. मग हाताचे बोळके करून तिने तोंडापुढे धरले आणि ओरडली, बन्या, अनवर, हो, आओ आओ हो.
फास्टर फेणेने शिकवलेल्या पद्धतीने तिने ह्या हाळी दिली होती, पण ती बन्याला किंवा अनवरला मुळीच ऐकू गेली नसणार, कारण नंतर कितीतरी वेळ ती कान देऊन गप्प उभी होती, पण तिला कुठूनही कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. या पोरांना हाक ऐकू गेली नसावी, माली आपल्याशीच म्हणाली. म्हणजे शिकारीच्या नादात हे खूपच लांब गेलेले दिसतात, किंवा किंवा असं तर नसेल झालं. आणि एकदम तिच्या तोंडून मोठ्याने शब्द निघाले. जंगलात दडलेल्या हेरानं तर उचललं नसेल ना त्यांना? असे उद्गार तिच्या तोंडून निघत आहेत तोच. हा हा हा. मालीला मान फिरवायलाही वेळ मिळाला नाही. मागून कुणीतरी विद्युत वेगाने तिच्या मानेभोवती हात टाकला आणि तिचं तोंड दाबलं. त्याच वेळी दुसऱ्या अदृश्य हाताने तिची मनगटं इतक्या जोरात आवळली की तिचे तोंड दाबलेले नसते तर त्यातून कळवळून किंकाळीच निघाली असती. मानसिक धक्क्यातून सावरल्यावर मालीच्या लक्षात आलं, आपल्या तोंडात कोणीतरी बोळा कोंबलेला आहे आणि आपले हात आणि पाय कुणीतरी दोऱ्यांनी बांधलेले आहेत. कुणीतरी? कुणी ते लवकरच तिला कळून चुकलं. मघाचाच तो इसम तिच्यासमोर उभा होता आणि कमरेवर हात ठेवून खदाखदा हसत होता. टाइम is gold और मुझे लौटा दिया तुमने, तो म्हणाला. क्यों मिस फेमस आर्टिस्ट, ये अच्छी आफत आ गई तुम्हारे ऊपर. चॉकलेट दिलं होतं ते खायचं सोडून भलतीकडे नाक खुपसायला कुणी सांगितलं होतं तुला? ते पॅराशूट असेल नाहीतर आणखी काही असेल, तुला काय करायचंय? बरी तुझी गठडी वळली, पण ही गठडी टाकायची कुठे आता? आणि खरं म्हणजे तो खालच्या आवाजात आपल्याशी बोलला, त्या पॅराशूटचाही निकाल लावायला हवा होता आधीच. कुणा गध्यानं तसंच टाकलं कुणास ठाऊक. माली त्याच्याकडे मोठाल्या डोळ्यांनी पाहत होती. त्या डोळ्यात आता भीती नव्हती असं म्हणण्याचं धाडस मी करणार नाही. काही झालं तरी माली एका कोवळ्या वयाची मुलगी होती आणि तिला पकडणारा हा माणूस खुद्द खवीस होता. गठडी कुठे टाकावी म्हणून विचार करीत त्यानं जेव्हा सभोवार नजर फिरवली तेव्हा मालीच्या काळजातून जणू सुरा फिरला. त्याची ती नजर एकदा झेलम नदीच्या खळखळणाऱ्या प्रवाहाकडे पण गेली होती. पण नाही, हम्म, असा एक हास्योद्गार काढून मालीला जलसमाधी देण्याचा विचार त्यानं रद्द केला असावा. मग अकस्मात त्यानं घड्याळाकडे बघितलं. त्याचे प्रत्येक मिनिट मोलाचे असणार, कारण तो आता अस्वस्थ बनला होता. शेवटी जास्त वेळ न घालवता त्यानं मालीचं मुटकळं उचललं आणि तो त्वरेने बाजूच्या झाडीत शिरला. मंडळी, आता पुढे काय होतंय ते आपण उद्या बघूया. तोपर्यंत बाय बाय.